नमस्कार मित्रांनो, महावितरण शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण ब्लॉक क्रमांक 38 पाहत आहोत मित्रांनो आणि 365 दिवस आपल्याला ब्लॉक बनवायचे आहेत मित्रांनो. आणि हे पाहू शकता आपण अशा पद्धतीने आज आपल्या दैनंदिन कामासाठी साईडवर निघालो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, या रस्त्याने आम्ही रोजच जातो मित्रांनो. हे पाहू शकता, खूप असा पिकं पूर्ण हिरवगार झालेली आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, या मागच्या पावसामुळे हे पाहू शकता पूर्ण झाडी अशी हिरवीगार आहे मित्रांनो आणि लोकांचे पिकं पण खूप छान आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही दैनंदिन कामाला सकाळी 8 वाजेपासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही दैनंदिन कामे करतो मित्रांनो. आणि हे पाहू शकता, हा हायवे लागलेला आहे आपल्याला, मालेगाव रोड आहे मित्रांनो हा आणि खूप चांगला रस्ता आहे. आणि येथे एक आपले पेट्रोल पंपचे ग्राहक आहेत मित्रांनो, त्यांचं बिल थकीत होतं, त्यामुळे आम्ही त्यांना ऑनलाईन वीज बिल भरून घेतलेलं आहे मित्रांनो आम्ही त्यांच्याकडून. आणि दरवेळेस ऑनलाईनच बिल भरतात मित्रांनो. हे ग्राहक आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आम्ही आता सबस्टेशनला आलो आहोत मित्रांनो. आम्हाला चोरंबा फीडर बंद करायचं आहे आणि आमचं काम आहे मित्रांनो त्या फीडरवरती. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही फीडर बंद करून ओपन केलेलं आहे. हे पाहू शकता, हे ओपन करायचं आहे आणि हे पाहू शकता, हे ओपन झालेलं आहे फीडर मित्रांनो. अशा पद्धतीने आम्ही परमिट घेऊन आणि शॉर्ट करून मित्रांनो आम्ही पुढील कामे करतो LNKVचे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे मित्रांनो. पाहू शकता, हे आमचं सबस्टेशन आहे आणि आम्ही आता परमिट घेतलेला आहे आणि आमचे काम चालू आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे. आणि हे एक आमचे ग्राहक आहेत मित्रांनो, पाहू शकता, यांच्याकडे थकीत बिल बाकी आहे आणि बिल आणण्यासाठी मित्रांनो हे घरात गेलेले आहेत आणि त्यांच्याकडून पण आम्ही ऑनलाईन बिल भरून घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही ग्राहकाकडून ऑनलाईन वीज बिल भरून घेत असता मित्रांनो. हे आमचे दैनंदिन कामेच आहेत आणि मेंटेनन्ससुद्धा आमचं काम आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे लाईट बिल घेऊन येत आहेत आणि त्यांचा आम्ही वीज बिल ऑनलाईन भरून घेतलेलं आहे मित्रांनो. आणि इकडे पण आमचे काही ग्राहक आहेत, हे पाहू शकता, त्यांना पण आम्ही वीज बिल भरण्यासाठी सांगत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने खेड्यागावामध्ये मित्रांनो बारीक बारीक बोळे असतात आणि त्या बोळ्यामध्येच आम्ही बोळ्यातून आम्ही जात आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हे एक ग्राहक आहेत, यांना पण आम्ही वीज बिल भरण्यासाठी सांगितलेलं आहे आणि आम्ही येथून पुढे निघालो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, इथे एक आमचे ग्राहक आहेत, यांचं पण आम्ही वीज बिल भरून घेतलेलं आहे. हे पाहू शकता, हे बिल घेऊन आलेले आहेत. ऑनलाईन वीज बिल आम्ही यांचंसुद्धा भरून घेतलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने वीज बिल भरून घेत आहोत मित्रांनो. पाहू शकता, हे आमचे दैनंदिन कामेच असतात. पाहू शकता, अशा पद्धतीने वीज बिल आम्ही भरून घेत आहोत. हे आमचे दैनंदिन कामे आहेत. हे पाहू शकता, येथे पण आमचे ग्राहक आहेत, त्यांचं पण आम्ही वीज बिल ऑनलाईन भरून घेतलेलं आहे. हे पाहू शकता, हे आजी आहेत, यांनी पण आम्हाला बिल देऊन सहकार्य केलं मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे सर्वांना विनंती आहे की मित्रांनो, सध्या विजेचा लोड वाढल्यामुळे मागणी पण वाढली आहे. त्यामुळे मित्रांनो, विजेचा वापर सांभाळून करा मित्रांनो आणि विजेच्या वाहिनीवर आकोडे टाकू नका मित्रांनो. अधिकृतपणे वीज कनेक्शन घ्या मित्रांनो. आणि हे पाहू शकता, हे ग्राहक आहेत आमचे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने अनधिकृत ग्राहकाला आम्ही मित्रांनो, अनधिकृत ग्राहकाचे कनेक्शन आम्ही कधीही ठेवत नाही मित्रांनो, काढून लगेच त्याला बाजूला करत असतो. आणि हे पाहू शकता, ह्या ग्राहकाची तक्रार होती मित्रांनो, संध्याकाळी सप्लाय बंद पडला होता, ते आता आम्ही सुरळीत करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने या ग्राहकाचा आम्ही तक्रारीचं निवारण करत आहोत मित्रांनो. आणि हे पाहू शकता, इथं पण एक ग्राहक आहे, त्यांचं पण न्यूट्रल कट होतं मित्रांनो, ते न्यूट्रल आम्ही जोडून दिलेलं आहे आणि त्यांचा पण विद्युत पुरवठा आम्ही सुरळीत केलेला आहे मित्रांनो. पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. पाहू शकता मित्रांनो. आणि आज आम्हाला या DPवरती मित्रांनो LT fault आहे.
2 दिवसापासून LT fault भेटत नाही मित्रांनो आणि ते पाहण्यासाठी आम्ही आता DPवरती जात आहोत. हे पाहू शकता, ही DP आणि LT line खूप लांब फिरलेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे खालचं आमचं स्ट्रक्चर आहे. आम्ही फ्यूजं काढलेले आहेत आणि कोणी फ्यूजं टाकू नये म्हणून मित्रांनो, आम्ही खालच्या साईडनं शॉर्ट केलेलं आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. आणि हे पाहू शकता, हे 11 KVची एक झंपरिंग कटलेली आहे वर. हे झंपरिंग मारण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. हे पाहू शकता, वर काम चालू आहे आमचं आणि ती झंपरिंग मारून आम्ही LTचा फॉल्ट काढणार आहोत मित्रांनो. पाहू शकता, अशा पद्धतीने हे दैनंदिन कामे आमचे सुरूच असतात. पाहू शकता, 11 KVची झंपरिंग मारत आहेत. आणि मित्रांनो, वीज वाहिनीवर काम करते वेळेस मित्रांनो, शॉर्ट केल्याशिवाय मित्रांनो काम करत राहू नका मित्रांनो, कारण का लाईन शॉर्ट केली तरच मित्रांनो आपण सुरक्षित राहतो मित्रांनो. त्यामुळे लाईन शॉर्ट करूनच काम करत राहा मित्रांनो. आम्ही पुढच्या पोलवरती लाईन शॉर्ट केलेली आहे मित्रांनो, म्हणून आम्ही इथं या पोलवरती आम्ही लाईन शॉर्ट केलेली आहे. हे पाहू शकता हायवे आणि आमचं काम चालू आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे हे दैनंदिन कामे आणि वरचं काम झालेलं आहे मित्रांनो. आम्ही आता हे शॉर्ट काढत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे शॉर्टिंग काढून मित्रांनो आम्ही सप्लाय सुरळीत करत आहोत. पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात. पाहू शकता, हे दोन सर्किट आहेत मित्रांनो. कोणत्या तरी एका सर्किटवर लाईनीचा फॉल्ट आहे आणि ते पाहण्यासाठी आम्ही पूर्ण LTनं मित्रांनो आम्ही हिंडत आहोत. आता हे शॉर्टिंग काढून आम्ही पूर्ण LT पाहत आहोत मित्रांनो. आता जात आहोत आम्ही इथून. हे पाहू शकता, अशा पद्धतीने LT fault काढतात मित्रांनो. हे पाहू शकता, हे कॅलन आहे. कॅलनमधून आम्ही जात आहोत पलीकडल्या साईडने. पाणी नसल्यामुळे पलीकडे जाता येते, परंतु पाणी असल्यामुळे मित्रांनो जाता येत नाही. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही LT fault बघत आहोत. हे पाहू शकता, इथे नांगरटी चालू आहे. हे पण आपले ग्राहक आहेत, नांगरटी करत आहेत शेतामध्ये.
पाहू शकता. आणि पाहू शकता केळी मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने केळी आलेली आहे आणि पूर्ण केळीला ठिबक केलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आमचा तालुका पूर्ण मित्रांनो केळीसाठी प्रसिद्ध आहे. अर्धापूरची केळी म्हणजे फेमस आहे मित्रांनो, हे पाहू शकता. आणि नॅचरल पद्धतीची केळी आहे मित्रांनो आपली अर्धापूरची. पूर्ण केळी मित्रांनो चंदीगड, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर या साईडला जाते मित्रांनो केळी. सध्या केळीला चांगला भाव आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लाईक आणि शेअर केल्याशिवाय पुढे.